अरे माणसाला माणूस की नाही, माणसात माणूस की नाही, कलियुगामध्ये चुकीच होतय का? माणसाला माणूस की नाही, कलियुगामध्ये चुकीच होतय का?
या माणसात माणूस की नाही, सांगा कलियुगात चुकीच होतय काय? या या माणसात माणूस.
पाया झाला नाडो ते ते बांधिला का हो पुरो, ते ते बिव्याचे काम आदमाशु त्वादम रुतला करता दलम बनी करतो त्याला सलाम, ते ते भक्तीचे हो काम आदमाशे तो आदम. देवाऱ्यावर विंचू आला, देवपूजा आवड त्याला, ते ते भक्तीचे काम अहो आदमाशु आदम. तानाजीराव, अहो देवाऱ्यावर जर विंचू आला तर त्या देवाचा विचार करत नाहीत. जर वाघ निघाला तर त्या वाघाला काठीनं मारा लागतं, साप जर निघाला त्याला काठीनं मारा लागतं, आणि असला जर वाघ निघाला तर त्याला बंदूक मारा लागते. अरे देवाचा विचार करत ना त्या देवा देवाऱ्यामध्ये त्याला फक्त कशानं मारावं लागतंय, फक्त पायतानच घ्यायला लागते. तानाजी महाराज म्हणतो, अहो आदर्श महाराष्ट्र घडविला माझ्या शिवाजी राजाने. अहो ज्वार वाय बाप ज्वार, माझे नाव विठू नायका, सांगतो ऐका एक विचार, बळकट दरा के हो माय बाप. गाव पाच पंचवीस प्रजेचा, तिथे हो कारभार साधनाचा, ज्या धन्यान केले हवाली गाव, धन्याचे विसरलाय हो नाव. जेव्हा तलप लागी बाकीशी, तेव्हा तुम्हा माशी सुशल कोणाची, म्हणून साधनाची भीड धरू नका हो जी हो माय बाप. तर कोणचे काम क्रोध मद मस्तर आणि अहंकार या साधनाची भीड धरू नका म्हणतात.
एकच राजा वित जन्मेला सोनेरे किल्ल्यावर, एकच राजा वित जन्मेला सोनेरे किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर, राजाचं नाव गाजत हो किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा वित जन्मला सोनेरी किल्ल्यावर, एकच राजा वित जन्मला सोनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजत हो किल्ल्याच्या दगडावर, राजाचं नाव गाजत हो किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
हो जेव्हा तलब लागे बाकीशी तेव्हा तुम्हा मास सुशल कोणाचे, म्हणून साजनाची भेड धरू नका हो माय बाप. साजन राहते का एकीकडे, गाठ तुम्हा माशी पडे, कोण विकडून तिकडे हो देऊ नका हो जे हो माय बाप. करा भक्तीची कुळवाडी, धरा हरिनामाची गोडी, नाही तर चौऱ्याऐंशीची बेडी पायी पडील हो जी माय बाप. आहो विष्णू लोक वाजवेल घाट, मग धूर धूर वाट धावाल के जे हो माय बाप ज्वार. वेका जनार्दन कुळवाड मोठा, त्याने हो मारिला बाकीचा फाटा, उपराटा केला दरवटा कैलासाचा हो जी हो माय बाप. बघा या ठिकाणी तात्यासाहेब सोलंकर, बघा ह्या ठिकाणी माझ्या मित्राची आठवण. खरोखरच Dadasaheb best driver Dadasaheb Solankar बघा या ठिकाणी अण्णासाहेब शिंदे, राजू सोलंकर ह्या ह्याने एकशे एक रुपये बक्षीस दिले आणि माझ्या मित्राने एक हजार एक रुपयाचं मानधन दिलं. तर का त्यांच्या आशीर्वादानं मला हा दहा वर्षापर्यंत कार्यक्रम, हा दहाव्या वर्षाचा माझा कार्यक्रम आहे. मधने महाराज, तुझी तुझी आठवण येई मला रे, तुझी आठवण येई मला रे, कसा विसरून जाऊ तुला रे, कसा विसरून जाऊ तुला रे, विसरून जाऊ तुला रे.
कसा विसरून जाऊ तुला.
आठवण येई मला कोणाची? माझ्या मित्राची आहे. तर दहा वर्षापासून माझ्या मित्राच्या आशीर्वादानं हा कार्यक्रम असाच चालत राहावा कधीपर्यंत, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत. आणि त्याचबरोबर आमची सर्व आई त्यांच्या आशीर्वादानं व सर्व आमच्या सोलंकर परिवारांना माझा मानाचा मुजरा. जेव्हा तलप लागे बाकी तेव्हा तुम्हा माशी सुशेल कोणाची, म्हणून साजनाची भीड धरू नका, धरू नका हो जी मायबाप. एका जनार्दनी कुळवाड मोठा, त्याने तर मारला बाकीचा फाटा, आहो पुराटा केला दरटा कैलासाचा हो जी हो मायबाप. बघा अहो तानाजी महाराजाने मी कार्यक्रमाला गेलो आणि अशी भेट झाली. महाराजांना म्हटलं, महाराज अहो चला चहा प्यायला जाऊया म्हणून सांगितलं महाराजांना. जेव्हा चहा प्यायला जाऊ म्हणलं एका हॉटेलमध्ये गेलो आणि महार त्या हॉटेलवाल्याला विचारलं, अहो चहा द्या मला. तर महाराज म्हणले, तर मी चहा पित नाही म्हटला, मी चहा कसला कॉफी आहे, एक काळा चहा आहे आणि रिझर्वेशन चहा आहे म्हणून सांगितलं मा त्या हॉटेलवाल्यानं. तर महाराज म्हटला, ही नवीनच आहे, मला रिझर्वेशन चहा द्या. आणि आमचे माऊली म्हणले, मला दुधाचा चहा द्या आणि मला काळा चहा द्या.
आम्ही तिघांनी चहा प्यायला, तिघांना चहा प्यायला आणि त्या हॉटेलवाल्याला विचारलं तीन चहाचे पैसे किती झालं. जेव्हा तीन चहाचे पैसे किती झालं म्हणलं, त्या हॉटेलवाल्यानं सांगितलं फक्त बारा रुपये झालं. बारा रुपये झालं म्हटलं. महाराजांना सुद्धा प्रश्न पडला, अहो तीन चहा पेलो आणि बारा रुपये कसं झालं म्हणून सांगितलं. अहो काळा चहा पाच रुपयाला, दुधाचा चहा पण पाच रुपयाला, आणि जो रोज रोज चहा असतो ती दोन रुपये फक्त. म्हणलं अहो काय भानगड म्हणलं ये नाही म्हणला, दिवसभर गिरायक पेलेला असतं आणि त्याचं राहिलेला चहा असतो ती एकत्र ठिकाणी गोळा करतो आणि ती चहा वतून देतो म्हणून सांगितलं महाराजांना. महाराजाचं डोकं सणकलं आणि परत महाराज म्हणलं चला हॉटेलमध्ये जेवायला जाऊया. जेव्हा हॉटेलमध्ये जेवायला गेलो आणि तिथं कॅम्प्युटर सिस्टीम असल्यामुळे का हो पहिल्या गेटमध्ये गेलो, लिफ्टनं आत जायचं. शाकाहारी जमा शाकाहारी आणि मांसाहारी जेवण मिळेल. महाराजांना सांगितलं फक्त शाकाहारीचं बटन दाबा तुम्ही, शाकाहारीचं बटन दाबा म्हणलं. महाराजांना दाबलं त्या शाकाहारीचं नाही, कशाचं? महाराजांनी मटणाचं बटन दाबलं आणि हे ताट हे म्हणलं आपण माळकरी म्हणलं हे कसं जेवायचं. परत पुढल्या दरवाजामध्ये गेलो, परत पुढं दाबलं. महाराजाला म्हणलं अहो पोट भरून जेवणार का अर्ध जेवणार म्हणून सांगितलं. महाराज म्हणलं पहिलं पण जेवलो ना, आता तर भाकरी भाकरी तर नको आणि पुढच्यात का असं बघाव. परत महाराजांना म्हणलं अर्ध जेवायचं पोट भरून जेवायचं म्हटलं, ह्यानं अर्ध्याचं बटन दाबलं, हे अर्ध नको म्हटलं, आता पुढच्या दरवाजात जायचं. पुढल्या दरवाजामध्ये गेलो आणि तत्पन्न बोर्ड होता काय, पुढल्या दरवाजामध्ये गेलो आणि तुम्ही रोख जेवणार आहे का उदार जेवणार आहे, रोख जेवणार आहे का उदार जेवणार आहे म्हटलं. महाराजांना सांगितलं प्रश्न पडला, हे म्हटलं आता भारुड्यात पैसे कमी मिळाल्यात, उदार जेवणार आहे म्हटलं. त्यातनं लिफ्टला उचलून टाकलं बाहेर आम्हाला दोघाला नेऊन. आणि जेव्हा चौथ्या दरवाजामध्ये गेले, आता माघारी फिरून बघायचं ना, गप पुढे जायचं. अरे माणसाला माणूस की नाही, माणसात माणूस की नाही, कलियुगामध्ये चुकीच होतय का? माणसाला माणूस की नाही, कलियुगामध्ये चुकीच होतय का?
या माणसात माणूस की नाही, सांगा कलियुगात चुकीच होतय काय? या या माणसात माणूस की नाही, सांगा कलियुगामध्ये चुकीच होतय काय?
ए, माणसाला माणूस की नाही, माणसाला माणूस की नाही, कलियुगामध्ये चुकीच होतय का? माणसाला माणूस की नाही, कलियुगामध्ये चुकीच होतय का?
या या माणसात माणूस की नाय, सांगा कलियुगामध्ये चुकीच होतय काय? या या माणसात माणूस की नाय, सांगा कलियुगामध्ये चुकीच होतय काय?
हो.